चौकोनाचे काय शिकणार आहोत? क्षेत्रफळ. त्याचं सूत्र काय आहे? 1/2 गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. तर आपल्याला कधी कर्णाच्या एका लांबीचा गुणाकार देऊन नाही राहत, तर आपल्याला कसं या सूत्रानुसार आपल्याला ते गणित सोडवता येते. आता आपण एक उदाहरण बघूया. एक जण वाचा उदाहरण.
एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी 15 व 24 सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काढा.
बस. आता समजा हा एक चौकोन आहे. या चौकोनाला काय कर्ण आहे? साधा चौकोनाला कर्ण असतो का? हा काय समभुजक चौकोन आहे, ह्याला कर्ण असतो. आणि दोन कर्णाची लांबी ही, हा इकडची बाजू आणि इकडची बाजू, दोन कर्णाची, एका कर्णाची लांबी किती आहे? 15.
भजी किंवा भेळ हा तिचा. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली.